हॅलो.
हॅलो. श्री स्वामी समर्थ ताई.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ. मी आता नाही हा तुमचा अनुभवच ऐकत होती.
श्री स्वामी समर्थ. अच्छा, अच्छा, अच्छा.
हा ते नाही का एका ताईला काहीतरी करणी केली, मग ते प्रदीप दादा गाडी घेऊन आली, भुरकून निघून गेले.
हां, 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 हां.
हा कालच टाकलेला आहे वाटते तो अनुभव ऐकत होती मी.
हां. अच्छा, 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 अच्छा. हां.
हा आणि लगेच तुमचा फोन आला. तसं मी फोन करून ठेवलेला, म्हटलं मिस कॉल पडला की ताई करतील मग मला.
हो का? <laughs> हो, हो, हो. बरोबर आहे.
हा तर
हं, बोला ना ताई. काय अनुभव शेअर करायचा आहे?
हो हो.
हां. हं.
काय झालं आता माझे ते मुलासाठी मी प्रदीप दादा मेसेज टाकलेला.
अच्छा, प्रदीप दादांचा आहे नंबर तुमच्याकडे?
हो आहे.
अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा तुमच्याकडूनच घेतलेला ना मी त्या ग्रुपवरून.
अच्छा, अच्छा.
हा हा तर मग म्हणजे आधीचा नव्हता का तो मी लेफ्ट झाली होती तेव्हाचाच होता, पण मी ते स्टार करून ठेवला ना, मग तसेच होते ते.
हां, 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 हां. हां, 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 हां. अच्छा, अच्छा, अच्छा. हां, हां, हां.
हा केंजळ दादाचा आणि प्रदीप दादाचा.
हां.
तर मग मी मेसेज केला मुलासाठी, मग त्यांनी मला फक्त म्हणजे ते काही शिल्लक बोलत नाहीत काही नाही, गणपती सेवा आणि सात पारायण गुरुचरित्र.
हं. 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 अच्छा, मेसेज केला का तुम्हाला त्यांनी?
हा एवढाच मेसेज केला.
हं, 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 हं.
मग मी हा म्हणजे असे हात जोडले आणि मग मी म्हटलं आज शनिवार आहे, मी आजच सुरू करते मग पारायण.
हं. अरे वाह! हां, हां, हां.
हा आता माझं तिसरं आहे.
अरे वाह!
हा तर काय झालं पहिल्या पारायणाच्या आधीच म्हणजे मला ते म्हणजे मॅसेज टाकायच्या आधीच काय झालं,
हं. हं.
आंबे आणतो ना आपण, ते केशर आंबे आणलेले पहा, चांगला 1.25-1.25 किलोचा म्हणजे सव्वा सव्वा पावाचा एक एक आंबा तो.
हं, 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 हं. बापरे! अच्छा, अच्छा.
हा एका किलो चारच समजा, तर चार कधी तीन, तर मग ते मोठे आंबे, मग म्हटलं नैवेद्य माझ्या सुनबाईला लागायचं नव्हतं.
हं, हं. हं. बरं. हां, हां, हां.
मग तिला म्हटलं काय नको ठेवू, मग मी तो एक आंबा घेतला, धुवून काढला आणि स्वामीच्या पुढे ठेवून दिला आणि एका वाटीत खडी साखर ठेवली, ती बट्टीवाली.
हं. हं, हं, हं. हं, हं. हं, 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 हं.
आणि हा आणि ठेवताना म्हणते, स्वामी आंबा तर ठेवते पण मग मीच खाणार आहे.
हं. <laughs> हं.
<laughs> हा म्हटलं मग मीच तर खाणार आहे, म्हटलं तुम्हाला काय आहे ते तर काही फोडूनही नाही, मी असा माचवलाही नाही म्हटलं, आणि त्यातून काही ते तोंडही बाहेर काढून दिलं नाही की तुम्हाला काहीच करून दिलं नाही, कापूनही ठेवला नाही, पण ठेवला म्हटलं मी आता प्रसाद, पण मीच खाणार आहे.
हं. हां. <laughs> हां, हां. हां, हां, हां.
अशी मनातल्या मनात म्हटलं.
हां, हां, हां.
आणि पूजा विजा झाली, मग थोड्या वेळाने ते जेवायला बसायचं म्हटलं, चला आंबा प्रसाद घेऊन येते म्हटलं आता.
हं. हं, हं, हं.
म्हणजे ठेवत नाहीत ना जास्त खडी साखर आणि ते, मग मी ते आणली, नातवांना दिली आणि तो आंबा घेतला आणि कापला, मुलांना पण दिला एक एक फोड आणि माझ्यासाठी ठेवली.
बरोबर. हं. हं, हं, हं. हं, हं. हं. हं, हं.
आणि मग जेवण म्हणजे त्या दिवशी गुरुवारच होता पा.
हां, हां.
मग मी डोकं बिकं धुतलेलं होतं.
हं.
मग मला की नाही थोडस असं थंडी वाजल्यासारखं झालं.
हं, हं, हं.
हा, त्या दिवशी थोडस पावसाचं वातावरण होतं.
हं, हं.
मग मागच्या महिन्यात नव्हते का खूपच सारखा पाऊस होता.
हं, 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 हं.
हा, त्याच्या शेवटी शेवटी.
हं.
तर मग मी बसली अशीच.
हं.
मग बसल्या बसल्या माझे अनुभव ऐकणं सुरूच असतात तुमचे स्वामी ओमचे.
हो, हो, हो.
अनुभव ऐकता ऐकता मला डोळा लागला
हां, हां.
असाच.
हां.
आणि त्या पायऱ्या असतात ना,
हां, हां.
त्या पायऱ्यावरून म्हणजे मध्यभागी स्वामीची मूर्ती, मी तर तसा फोटो टाकीन तुम्हाला माझ्या देव्हाऱ्याचा समजा साधाच आहे.
हं, हं, हं. हं, हं.
म्हणजे मी टेबलवरच मी सांगितलं ना, आमच्यात ते हे करत नसतात ना पूजा वगैरे, मूर्तीपूजा.
हं, हं. हं. हां.
तर मग मी ते चोरूनच ठेवलेलं तिकडे. तर मग ते तीन पायऱ्या आहेत ना अशा देव्हाऱ्याच्या, तर मग वरच्या पायरीवर स्वामी, त्याच्या बाजूच्या याच्यावर आपला दत्ताचा छोटासा फोटो आहे.
हं. हं, हं, हं.
माझ्या बहिणीनं, तिच्याकडे देव चालत नाही म्हणून तिनं आणून दिलं.
हं.
त्यात एका साईडनं आहे गजानन महाराज, एका साईडनं साईबाबा आणि मध्ये दत्त उभे आहेत.
हं. हं, हं, हं.
आणि एका साईडनं बालाजी आणि ती पद्मावती, तिरुपतीचा आणलेला असं.
हं, हं, हं. हं.
तर मी झोपलेली, झोपेत डायरेक्ट त्या स्वामीच्या आणि दत्ताच्या मधून असा लालसर कलरचा कुत्रा आला.
हं. हं. हां, हां.
म्हणजे स्वान ते स्वामीच्या रूपात म्हणा की दत्ताच्या रूपात आले.
हां, हां, हां.
आणि जिथं आंबा ठेवलेला होता की नाही, तिथून जसं काही काहीतरी खाते आणि माझ्याकडे पाहते असे.
हां. ओह!
हो, ते दोन पाय खालच्या दोन पायरीवर मधल्या, आणि हा, आणि दोन मागच्या, स्वामीच्या मागची पायरी ना,
अरे बापरे! हां, हां, हां.
दोन तिकडच. आणि असं ते घे कुत्रे कसे खाताना काहीतरी असं चोरून घेतात आणि पळतात, तसं दिसलं.
बरोबर, हां. हं.
आणि मग मला एकदम जाग आली.
हं.
जाग आली, मी म्हणते मी इथं पळत गेली तिकडं.
हं.
पळत गेली तर म्हणते हा इथे तर काहीच नाही. आणि मग माझ्या लक्षात आलं, मी असं असं म्हटलं होतं की स्वामी मी तर असं असं करणार आहे, मीच खाणार आहे, तुम्हाला काय प्रसाद नुसता नावाला ठेवावं लागते.
हं. हं. बरोबर, हां.
पण त्यांची कशी असते ना भक्ताची श्रद्धा त्यांना पाहिजे असते.
हं, हं, हं. बरोबर.
तर मी माझ्या मनाभावातून मी ठेवला ना, तर ते म्हणजे मला दाखवायचं होतं की मी ते ग्रहण केलं.
हं, हं, हं.
म्हणजे मला तो पावला प्रसाद हेच दाखवायचं होतं ना.
हां, हां.
हां.
बरोबर.
तर मग माझ्या अंगावर काटे आले आणि मी लगेच मुजरा घातला, स्वामी दत्त हा म्हटलं, दत्त प्रभू म्हटलं, तुम्ही मला अनुभव दिलाय.
हां.
हा, मला कधीच मी दुपारी झोपत नाही, चुकूनही नाही.
<chuckles>
हे नातू इतके मस्ती करतात ना, कशी झोप लागत नाही.
बरं. <chuckles> हं.
आणि अचानक एका मिनिटासाठी मला झोप लागली आणि तेवढं स्वप्न पडलं.
बापरे! बघा.
सांगा किती मोठा अनुभव हा.
हो.
हो, मी म्हणायची आणि लगेच. आणि मग आता हे पहिलं पारायण केलं ना मी,
हां.
मुलासाठी सांगितलं होतं ते फारकतीसाठी.
हां, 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 हां.
तर दादाने, प्रदीप दादाने दिलं. तर मग आमचं गावाकडे घर आहे ना, त्या घरामध्ये मी झोपलेली.
हां. हां, हं. हं, हं.
तसं समोर मोठा असा वाडा आहे आणि मध्ये 2 रूम आहे आणि मागे मोठा वाडा आहे, संडास बाथरूम वगैरे.
हं. हां. हं.
तर त्या समोरच्या हॉलमध्ये मी काय केली, अशी दरवाजाच्या साईडनं डोकं केलं आणि खाट असते ना आपली लाकडी विणलेली, त्या खाटेवर अशी झोपलेली.
हं. हं, हं. हो, हो, हो. हां, हां.
तर पूर्व दिशेची साईड आहे की नाही, त्या साईडमधून शोकेस आहे तिथं, तसंच आहे सामान ठेवलेलं आमचं तिथं.
हं, हं. हां, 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 हां.
तर त्या भिंतीतून मोठा कुत्रा, ते म्हशीचं पिल्लू कसं असतं 2-2.5 वर्षाचं, तेवढा आला.
हो, हो, हो. हां, हां, हां.
तर मी म्हणते, बाई बाई शुभांगी कशी पागल पोरगी ना, दरवाजा उघडा ठेवला का बाई, काय मेंढी आहे का काय म्हटलं, केवढं मोठं आलं काय तर.
हां, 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 हां.
हा, आणि तिकडून आलं आणि माझ्या डोक्याकडून चक्कर मारून ते मागच्या साईडचा दरवाजा आहे ना, तर किचन मधून फिरून
हां, हां, हां. हं.
हा, तर ते असं इकडे येऊन राहिलं. तर मी गेली आणि छत्री घेतली, काही सापडलं नाही हाकलायला.
हं. <chuckles> हां, हां, हां.
छत्री घेतली स्वप्नातच, छत्री घेतली आणि ते अशी टोचते त्याला, पळ पुढं पळ असं.
हं. आई गं! हां, हां, हां.
हा, आणि ते असं आरामात चालत चालत आणि ते समोरच्या वाड्यातून त्या भिंतीतून बाहेर गेलं.
हं. हं.
असं भुकलं नाही का, काहीच नाही का, असं रागावलं नाही का, आवाज नाही, काय नाही, शांततेत बाहेर.
हां, हां. हं. हं.
आणि मग मला जाग आला.
हं, हं.
म्हटलं गड्या मला असं स्वप्न पडलं, कसं काय पडलं म्हटलं. बापरे म्हटलं, दत्तगुरु तुम्ही माझ्या स्वप्नात आजही आले म्हटलं पहिल्याच पारायणाला, आणि मी किती त्रास दिलाय म्हटलं, तर तुम्ही रागातही पाहिलं नाही काय नाही, तुमची कृपाच आहेत मग माझ्यावर तर.
हं. हां, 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 हां.
हा म्हटलं, मी छत्रीनं अशी टोचते म्हटलं, अशी कोणते अंगावर, आणि तुम्ही रागातही पाहत नाही काहीच नाही.
हां, हां, हां.
मनात म्हटलं, म्हटलं बाई बाई म्हटलं काय काय असेल म्हटलं असं हे. म्हटलं माझी सेवा काय पावली की काय काय माहिती बाई म्हटलं, पहिलं पारायण तर चांगलं झालं म्हटलं आता हे.
हां, हां. हां, हां,
म्हटलं स्वामी आणि दत्तगुरु म्हटलं अशीच कृपा राहू द्या माझ्यावर, माझ्याकडून काही चुका झाल्या तर मला माफ करा म्हटलं.
हं. हां, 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 हां.
हा, आणि मी चुकूनही म्हटलं आजपासून कुत्र्याला कशाला हाकलणार नाही.
हां, हां.
आणि हे तिसरं पारायण आता कालच्या शनिवारपासून झालं सुरू. म्हणजे त्यात पहिल्याच्या आधी तो आला अनुभव, दुसऱ्या पारायणाला हा आला अनुभव, आणि आता तिसऱ्याला काय झालं, मी पारायणाला बसली तर मग त्याच्या आधी आपण ते 4 कुत्रे आणि गाईला देतो ना पोळी चपाती खाऊ घालायची, तर ते तसं स्वप्न पडलं मला.
हां, हां. हं. हां. हां, हां. हां, हां, हां.
आणि ह्या शुक्रवारी मला कुत्राच दिसत नाही, कसलाच नाही.
हं. अरे बापरे!
आमच्या गल्लीत इतके असतात ना, कसं सापडलं नाही मला,
हां. ओह!
नाहीच दिसलं. मग मी पण गेली ते पारायण सुरू करायचं म्हटलं, जाऊ द्या म्हटलं स्वामी मी करून ठेवलेलं आहे दत्तप्रभू म्हटलं मी करून ठेवलेलं आहे म्हटलं, तुम्हाला खायचं तर खा नाही तर नका खाऊ म्हटलं, कारण मी तर तुमचीच गाय आहे ना ती कपिला
अरे वाह! हां. हं. हां. हां. हां, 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 हां.
आणि कामधेनू, तर मग मी तिच्याच तोंडी देईल, ते पण तुम्हालाच पावणार आहे.
हं. हां, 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 हां.
तर मग मी ते काय केलं, खरंच नाहीच आले ते कुत्रे बरं 2-3 दिवस. मग मी ते संध्याकाळी ते चारी पोळ्या कुत्र्यांच्या आणि त्या गाईची पण गाईला लावून दिली,
अरे वाह! हं. अरे वाह!
गाईला दिली चारून.
हां, बरोबर.
हा, म्हटलं म्हटलं पहा म्हटलं हा केवढा अनुभव म्हटलं, मी ते छत्रीचे असे कोंबे मारले म्हणून तर नाही म्हटलं तसं झालं.
<laughs>
हो ना.
किती छान, किती छान ताई.
हो, तर असे असे अनुभव लगातार आहेत.
हं.
आणि एक अनुभव पाहता,
हां.
आजचा मंगळवार ना, हा, तर बुधवारी मुलगा पुण्याला गेला.
हं, हं. हं. हं, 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 हं.
हा, हे पारायण सुरूच होते माझे. तो गेला पुण्याला, तर त्याला ते अदानीचे पॅनलच भेटत नव्हते, पॅनलच भेटत नव्हते.
हं, हं.
आणि त्या वेंडरला पैसे देऊन बसला ना.
हं, हं. अरे!
हा, तर त्यालाही मिळत नाही. तो मोठा बिझनेसमॅन आहे ना, अशा 250 कोटीचे उलाढाल आहे त्या माणसाशी, आपले काय 7 आणि 8 लाख रुपये.
हां. बरोबर, बरोबर.
हा, चांगला माणूस तो. तर मग मुलाला म्हणे, अरे मी तुला लहान भावासारखं सांगतो म्हणे, तू असं कर म्हणे, तू पुण्याला ये म्हणे, तुझं सगळं म्हणे ते हे घेऊन ये म्हणे,
हां, हां. हं, हं, हं.
लॅपटॉप आणि ते मी सांगतो तुला काय करायचं काय.
हं. हं.
मग हा गेला. मग म्हणते मम्मी असं असं काम आहे, काय माहीत होते का नाही माझं, मला पॅनल भेटले पाहिजे म्हणे, आता पावसाळा सुरू होईल, लोकांचे बसून गेले तर बरं, नाही तर ते घरं गळतात म्हणे स्लॅब.
हं. हं, हं, हं. हं, हं, हं.
मग मी म्हटलं अरे असं कर ना, ते गट्टू करून टाकायचे म्हटलं.
हां.
हा, गट्टू करून टाकायचे आणि पॅक करायचं. जेव्हा येतील तेव्हा बसवील सांगायचं म्हणा, भेटले की बसवतो.
बरोबर.
तर म्हणे चांगली आयडिया दिली ग म्हणे तू.
हां.
तर मग त्यानं ते कामावरचे पोरं लावले कामाला, सगळ्याचे गट्टू करून टाकले. आणि मग तो गेला बुधवारी पुण्याला.
हां, हां, हां. अच्छा, हां.
तिथं गेला. मग मी म्हटलं असं कर, तू पुण्याला गेला ना तर शिवतेज नगरला जाय म्हटलं केंजळे दादाकड आणि भेटून ये म्हटलं.
हां.
नुसतं अशी कृपा दृष्टी जर झाली ना त्याची तर आपले काम होतात.
हां, हां.
तर मग म्हणे मग मी पाहतो पावसाचं वातावरण आहे, जाणं झालं तर.
बरोबर. हं. हां, हां.
पण म्हटलं गुरुवारीच असतात वाटतं दादा, मला काही माहिती नाही नक्की कधी असतात, तर फोनही लागत नाही म्हटलं.
हां, हां, हां.
तशी मी मॅसेज करून देते. मी मॅसेज या मुलाचा पण केला, ते केला, पण दादाचं काही पाहणंच होईना.
नाही, सारखं-सारखं करत राहायचे म्हणजे वर येतो ना ताई आपला मेसेज.
खूप खूप. हो हो, चालूच आहे करणं, पण ते दादाचं कसं काम असतात ना.
हां, हां.
हा, तर मग प्रदीप दादाने दिली म्हटलं दोन्ही एकच आहेत.
हं, हं, हं.
जाऊ द्या म्हटलं, ही चालू ठेव, तू गेला तर ते पण बोलून घे.
हं.
मग त्याचं काय झालं, तो गेला रात्रीच निघाला इथून 8ला, गुरुवारी सकाळी पोहोचला तिथं.
हं. हां, हां. हां.
आणि नाही बुधवारी, मंगळवारी रात्री गेला, बुधवारी तिथं पोहोचला.
हां, हां.
आणि तिथलं काम केलं त्याने दिवसभर.
हं.
आणि बुधवारी रात्री काय झालं, त्याला वाजले तरी 12-12:30 तिथं जायला.
हां.
तर मित्राच्या घरी त्यानं गाडी ठेवली.
हं, हं, हं. हं, हं.
तर म्हणे लोक कसे असतात म्हणे, गाडी गिड्या पाहून जास्त घालतात. तर हा तिथून कॅब करून गेला
हं, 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 हं. हं, हं.
आणि ती गाडी मित्राकडे ठेवली. आणि इकडून एक मित्र नेला होता बा गाडी चालवायसाठी.
हं. हं.
एकच एक कंटाळून जाते ना, 8 तासाचा रन असल्यामुळं.
हो, हो.
आता तुम्ही आलेले आहे सिंदखेड राजाकडे.
हां, हां. हो, हो. बरोबर.
हा, किती अंतर आहे ना आमच्या जिल्ह्याचं.
हो, खूप लांब आहे बाबा.
हा, आम्ही त्याच्याही पुढं.
बापरे!
हा, मग म्हटलं जा म्हटलं आता तो तर रूमवर गेला की फोन कर.
हां.
तो म्हणे बरं.
हां.
मग तिथं गेला. आता हा मित्र होता तिथं त्याला झोपायसाठी, आराम करायसाठी, रात्री जर निघायचं काम पडलं तर. तर तिथं त्या याच्या मित्राच्या मामाच्या मुलानं त्याचे 2-3 मित्र आणले होते.
हं, हं.
त्या मुलांनी राडा केला, काहीतरी भांडणं झाले, तर चाकू मारला कोण्यातरी पोराला.
हं, हं. अगो बाई!
हा, तर मग या पोरानं ऐकलं ते झोपेतच, असं काहीतरी असे भांडणं झालेले त्यांचे.
अरे, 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 अरे! हां, हां.
तर मग हा, तर हा कसा म्हणे नाही नाही इथं नाही राहायचं, चाल चाल म्हणे आपण रस्त्यात कुठं हॉटेलवर राहू, चाल चाल.
बापरे! हां.
त्यानं ते ताडलं ना त्या मित्रानं.
हां, हां.
हा, असं असं झालं. आणि मग रस्त्याने तो म्हणे काऊन रे नाही असा काऊन करायला लागला म्हणे, रात्रभर आराम करून सकाळी निघू म्हणे.
हां, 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 हां.
तर म्हणे चालतं खरे म्हणे, पुढं पुढं माझ्या मित्राचं आहे म्हणे, एक फोन आला, मी तिकडे जाऊ म्हणे.
हां.
म्हणजे ते स्वामीनच कृपा केली त्याच्या याच्यासाठी की बा हा ते ऐकण्यासाठी थोडासा जाग आला त्याला.
ओह!
आणि मग ते दोघ जण तिथून निघले.
हां, हां.
तर तो मित्र म्हणते, काय रे आला आणि चालला पण आलाही म्हणे, गाडी ठेवली आणि तिकडे गेला म्हणे त्या कामासाठी, बोलणं नाही काय नाही.
हां, हां. हं.
नाही म्हणे, मी उद्या फोनवर बोलतो म्हणे, आणि जर असलं याचं काम झालं की उद्या वापस येईल तुला भेटायला.
हं. हं, हं. हां, हां, हां.
मग पुढं गेला तर गाडीत त्यानं असं असं सांगितलं म्हणे, त्या पोराने काहीतरी राडा केला म्हणे आणि ते तिथं आले म्हणे.
अरे बापरे!
आणि हा जर म्हणे पोलीस त्याच्या मागावर आले तर कसं होईल म्हणे, आपली गाडी म्हणे तिथं एक तर म्हणे इकडची बुलढाणा डिस्ट्रिक्टची, आणि ते म्हणतील हे तिकडून गाडी घेऊन आले का काय, आपल्याला चेड्यावर आणतील.
ओह! हं, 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 हं. हां, हां, हां.
त्यानं त्याचं दुकान बंद ठेवलंय इलेक्ट्रॉनिकचं आणि सोबत गेला याच्या.
अरे बापरे! हं, हं.
हा तर म्हणजे एवढ्या संकटातून आणि मग हा घरी आला आणि मग त्या मित्राचा फोन, अरे बाप म्हणे गड्या तू बराच गेला म्हणे, असं असं म्हणे माझ्या मामाच्या पोरानं म्हणे त्याचे मित्र आणले ना, असं असं घडलं म्हणे.
हं, हं, हं. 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 हां, हां.
बरं झालं म्हणे तुम्ही गेले, नाही तर तुमच्यावर संकट होतं म्हणजे काही होतं काही नव्हतं म्हणे.
हां, हां.
पण मग तोही डॉक्टरच आहे तो मुलगा, होतं काही नव्हतं म्हणे, कारण आपण कर नाही त्याला डर काय आला म्हणे.
बरोबर.
हा आणि ते समोरच्यानं सांगितले असते ना यायचेच नाव हे थोडी होती.
बरोबर.
पण मग ते एक दिवस गेला असताना विनाकारणचा.
हं. हां, बरोबर.
हा तर म्हणजे असे संकट टाळतात स्वामी कोणत्याही रूपानं.
हां, खरं आहे. सवय टाकतात. खरं आहे.
त्या पोराला असं कडेवर व्हायचं काय आणि ते शब्द ऐकायचे काय, आणि मग त्याची झोपच उडाली.
बरोबर. हं.
याला लगेच काढलं रात्री, चाल म्हणे आपण थांबत थांबत जाऊ कुठेही चहा पाणी पीत पीत.
हो.
मग ते रात्री मी फोन केला, म्हटलं कुठं आहे काय आहे, झोप लागली का, जेवण केलं का?
हां, हां, हां.
आता म्हणे नाही म्हणे मम्मी आम्ही रस्त्याने निघालो.
हं, हं, हं.
तर म्हटलं अरे बाबा एखादं सिटी पाहून एखादी हॉटेल कर आणि तिथं आराम करा, रात्रीचं निघू नका.
हां. बरोबर.
तर म्हणे नाही म्हणे आता निघलो म्हणे, पंकजनं असं असं ऐकलं म्हणे, तर आम्ही थांबत नाही.
खरं आहे.
म्हटलं बापा स्वामी कृपा झाली ती, बरं झालं त्यानं ऐकलं, नाही तो झोपलेला असता तर तुमच्यावर संकट आलेलंच होतं.
हां. हां.
हा हा निघून या म्हटलं, बरंच झालं.
बरोबर.
हो ना, म्हणजे लोक काय करतील.
मग बघ. खरं आहे.
आज तुम्ही ग्रुपवर नव्हते वाटतं ताई, हे ना?
नाही ना. मला एवढं ना ताई, आता मी आज किती वाजता आली आहे माहिती आहे शाळेतनं?
हो हो ना, तुमच्या मागे खूपच झालं हो.
8 वाजता आली आहे ताई.
हं. नाही नोकऱ्याच कठीण झालेल्या आहेत आता.
8 वाजता. खरं, खरं. मी 8 वाजता आली आहे आणि आता रोज माझं तसंच शेड्यूल राहणार.
सांगा. हो ना.
7:30 कधी 8. कारण
पहा बरं.
शाळा सुटल्यानंतर आमची 5:45 ला सुटते.
हा.
मग त्यानंतर पुन्हा 1 तास शिकवायचंय. मग
आणि सकाळी कितीला भरते मग?
सकाळी आम्ही 11:40 ला आमचं थंब असतं.
असं.
हां.
मग एवढा नाही ना, 11 ते 5च असायला पाहिजे ना?
शाळा ना? नाही, आता कठीण झालंय सगळं ताई. मुंबईमध्ये तर फार स्ट्रिक्ट आहे सगळं.
पण म्हणजे कोणत्या मुलांना फक्त की ज्यांना म्हणजे काही अजून नीट येत नाहीये.
वा रे वा. हा हा, त्यांना घेऊन बसायचंय.
त्यांना नाही घेऊन तर सगळ्यांनाच बसायचंय, पण कोणीच याच्या बाहेर म्हणजे गट पाडता.
असं. मागे नाही राहिलं पाहिजे.
मी काय करते ताई, गट पाडते मुलांचे.
हा हा हा
अ, असे 4-5 गट पाडून देते आणि मग प्रत्येक गटाला वेगळा अभ्यास.
हा हा
आणि मग अगदी ज्यांना काहीच येत नाही, मग त्यांना एक स्पेशल असं ट्रीटमेंट.
हा हा. असं हा हा, म्हणजे सर्वच समान शिकले पाहिजे.
हं. हां, हां. असं.
हा.
मग <unintelligible>
पूर्वी राहायचं ना तसं, गरीबाचे जग माग राहायचे.
हो. मी शेअर करते ताई.
चांगले शिकवणारे. हो हो, चालेल चालेल चालेल.
दादांचा जरा फोन येतोय. हां. हं. हां.